तर आता वाजले 9:45 आणि आम्ही चाललो मांडावरती. छकुली हा, छकुली बाय बाय, टाटा कर. सगळेजण असत. तर चला जाऊया मांडावरती. तर आता आम्ही वाडीत पोहोचलो, तर चला जाऊया मांडावरती. मांडावरती इथं. नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल अमावस्या झाली आणि श्रावण चालू झालो आणि श्रावण सोमवारचं पहिलं सोमवार आणि 4 सोमवार आमच्या मांडावरती भजन असतं आणि आज भजन आहे. तर चला जाऊया मांडावरती भजनाक. कलशाचं स्थापन झालेलं असं आणि आता पूजन करूचं. तर दीपक पटेल पूजन करतात.
वक्रतुंड शिवकुमार गणपती गजानना.
प्रथम वंदन हे तुझला,
रिद्धी सिद्धी सेवा करी सिद्ध हे विनायका.
रिद्धी सिद्धी सेवा करी सिद्ध हे विनायका.
सरस्वती सुरवर पूजिती तुला गणनायका.
सरस्वती सुरवर पूजिती तुला गणनायका.
हो प्रसन्न मंगलमय हे पतित पावना, हे पतित पावना, हे पतित पावना.
प्रथम वंदन हे तुझला,
मूषकवाहन आगमन इंद्रलोकी हे प्रभू.
मूषकवाहन आगमन इंद्रलोकी हे प्रभू.
इंद्रचंद्र शरणाले पूर्ण करला
इंद्रचंद्र शरणाले पूर्ण करला स्वयंभू.
विश्वकर्मा पूजितसे तुझे गौरी नंदना, तुझे गौरी नंदना, तुझे गौरी नंदना.
प्रथम वंदन हे तुझला, प्रथम वंदन हे तुझला, प्रथम वंदन हे तुझला,
पुंडलिक गणपती बाप्पा, आई पवनादेवी माते तुला. बाळदेव. जय जय ओंकारा गौरी हरा, जय जय ओंकारा गौरी हरा, जय जय ओंकारा गौरी हरा.
जय जय ओंकारा.
पुंडलिक ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. पावनादेवी माते की जय. ज्ञानदेव महाराज की जय. तुकोबा महाराज की जय. मंगलमूर्ती.
सर्वयोग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. वेचू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर.
तर गावाला अशा पद्धतीत आमच्याकडे श्रावण सोमवार पहिलं साजरो झालो आणि सगळे वाडीतली मंडळी होती, बाहेरची पण मंडळी होती, मुळवाडीतली पण होती. तर अशा पद्धतीत झालो श्रावण सोमवार पहिलो आणि अजून तीन बाकी आहेत. तर शेवटच्या सोमवाराक तुमका डायरेक्ट दाखवीन मी. शेवटच्या सोमवाराक आकवरणी असतात, त्या पण तुमका दाखवतो. तर व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा. आता या पुढच्या व्हिडिओत. Bye bye.